आमच्या ना लग्नाच्या आधीची एक गोष्ट मला आठवली आणि चला म्हटलं ती आज तुमच्यासोबत शेअर करते. पालकची भजी बनवते आज, सोबतच आज वडापावचा सुद्धा बेत होता, म्हणूनच मला ही पहिली गोष्ट आठवली. इथे थोडेसेच फक्त मिठातले भजी बनवते आणि पावसाचं इतकं छान बाहेर वातावरण होतं. मग हे म्हटले, तू वडे बनव तोपर्यंत मी पाव घेऊन आलो, म्हणजे घरीच मस्त हॉटेलमध्ये खाल्ल्यासारखं फील होईल. तर लग्नाच्या आधी ना यांचं वडापाव आणि भज्याचं हॉटेल होतं. तिथं मी जेव्हा शाळेत यायची ना तेव्हा मग मला ते तिथून चोरून चोरून पाहायचे. असं ही भजी बनवताना गोष्ट आज मला आठवली. चला आता ते राहू द्या बाजूला. इथे ना मी वड्यासाठी चटणी बनवते. तेलामध्ये जिरे मोहरी टाकली, थोडासा लसूण टाकला बारीक करून, कढीपत्ता, हळद, चवीपुरतं मीठ आणि कुस्करलेले बटाटे त्यामध्ये टाकून घेतले आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. अशी मस्त त्याची चटणी बनवून घेतली आणि मग असे छान वडे बनवून घेतले. थोडेसेच बनवले होते मी. कधी कधी बाहेरचं खाण्यापेक्षा ना असं घरी हेल्दी बनवून खाणं तेही चांगलं वाटतं. आणि त्यानंतर ना मग इथे पालकची भजी बनवले होते, मिठातलेच बनवले, कारण की मग शौर्य सुद्धा खातो आणि सोबतच मग मिरच्या तळल्या की ते छान लागतात, कारण हॉटेलमध्ये सुद्धा ना असेच भेटतात. एकदम मस्त कुरकुरीत भजे बनवले होते. पहिल्यांदा मला एवढे छान बनवता आले असतील, नाहीतर भजे कोणतेही असू द्या, त्यांचा आणि माझा एकदम लांब लांबचा संबंध आहे, कारण मला एकदम व्यवस्थित असे बनवताच येत नाही. मग मस्त असं वडापाव आणि भज्याचा बेत केला. आणि आजकाल ना माझे एवढे पार्सल यायला लागलेत ना, माझ्यापेक्षा जास्त हे इतके वैतागतात ना, नेमकं तू काय काय ऑर्डर करते आणि अजून किती तुला पैसे खर्च करायचे असं होतं. कारण काही गोष्टी मी ऑर्डर करते, काही प्रमोशनसाठी आलेले असतात. चला यामध्ये काय आहेत ना हे मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेल. चला आपण भेटू उद्या, तोपर्यंत घ्या सबस्क्राईब करून. बाय.